Pune जिल्ह्यातील चाकण नाणेकरवाडी येथे दोन ते चार फेब्रुवारी दरम्यान कट्टरपंथीयांकडून इज्तेमाचे आयोजन करण्यात आले आहे. या आयोजनामध्ये देशभरातून तसेच बांगलादेश, अफगाणिस्तान, पाकिस्तान सारख्या देशांमधून अनेक देशविरोधी आणि हिंदू विरोधी विधाने करणाऱ्या कट्टरपंथीयांना बोलवले गेले. हे लोक शक्ती प्रदर्शन करून सामाजिक वातावरण बिघडवण्याचं काम करतात. या इज्तेमाच्या विरोधात विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाने मोठ्या आंदोलनाची घोषणा देखील केली आहे. ग्रामपंचायत सदस्य आणि स्थानिक नागरिकांनी स्पष्ट केलंय की या इज्तेमाला ग्रामपंचायतीची कोणतीही अधिकृत परवानगी मिळालेली नाही. हा एक जिहादी आणि राष्ट्रविरोधी कट आहे, ज्याच्या आड रोहिंग्या घुसखोरांचं पुनर्वसन, लव जिहादला चालना, हिंदू बहुल भागांमध्ये जमिनीवर अतिक्रमण आणि इस्लामिक कट्टरता पसरवण्याचा गडद डाव आखला जातोय.
जय श्रीराम. येत्या दोन फेब्रुवारी ते चार फेब्रुवारी असा कार्यक्रम नाणेकरवाडी, तालुका खेड, चाकण या परिसरात इज्तेमाचा कार्यक्रम होणे आयोजित आहे. हा कार्यक्रम का तुम्ही त्या परिसरात घेताय किंवा हे मुस्लिम धर्मियांचं एकत्रीकरण तुम्ही तिथे का करतायत, याचे कारण आपण शोधून काढलेत का? आणि हा कार्यक्रमच पुणे जिल्ह्यातच का आपण वारंवार घेतोय? चिमणीचं प्रकरण काय जास्त लांबणीचं नाही आहे. चिमणीमध्ये अनधिकृतपणे एक मोठं मशिदीचं बांधकाम केलं होतं. मग वारंवार टार्गेट चाकण परिसर आणि पंचक्रोशीच केली जाते का? हा इज्तेमाचा कार्यक्रम इथे घेण्याचं कारण काय? इथे या परिसरात एम I D C मध्ये घुसखोरी करणारे बांगलादेशी यांना अनधिकृतपणे आपण आश्रय देतोय का? या परिसरातल्या वाडी वस्त्यांवर, इथल्या जमिनीवर आम्ही हक्क बजावणार आहोत का? आणि या इज्तेमामध्ये देशातल्या नव्हे तर परदेशातलेही तबलिगी हजर होणार आहेत किंवा ते तिथं हजेरी लावणार आहेत. काय कार्यक्रम करताय इज्तेमामध्ये? तुम्ही शक्तीचं प्रदर्शन करून हिंदू समाजाला घाबरवण्याचं काम करताय का? या सगळ्या गोष्टींचा विचार हिंदूंनी केला पाहिजे, प्रशासनाने केला पाहिजे. ज्यांनी ह्या परवानग्या तिथल्या नागरिकांना विश्वासात न घेता प्रशासकीय परवानग्या दिल्यात त्यांनी सुद्धा हा विचार केला पाहिजे. आमची प्रशासनाला विनंती आहे की वेळेच हा सगळा प्रकार थांबवावा आणि बाहेर न येणारे ही लोंढे थांबवून आपण हा प्रबुद्ध असा संतांचा परिसर, ही देवभूमी पवित्र ठेवावी, हीच विनंती. जय श्रीराम.